नमस्कार मित्रांनो, एका आगळ्या वेगळ्या टॉपिकमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. हमखास यशस्वी होण्याचे 5 मार्ग. ज्या या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत, या गोष्टी केल्यात तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीच अपयशी होणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गरुड पुराण. गरुड पुराणानुसार व्यक्तीचे जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरचे रहस्य उघडकीस आणणारे म्हणून ओळखले जाते. सनातन धर्मात याला महापुराण असे नाव देण्यात आलेले आहे. गरुड पुराणात एकूण 16 अध्याय आहेत, ज्यामध्ये गरुड आणि भगवान नारायणाच्या संभाषणातून लोकांना भक्ती, सदाचार, वैराग्य, तपश्चर्या, त्याग, ज्ञान इत्यादीबद्दल सांगितले गेलेले आहे. गरुड पुराणात एखाद्या व्यक्तीच्या दैनंदिन नित्यकर्माबद्दल देखील सांगण्यात आलेले आहे आणि अशा 5 गोष्टी नियमितपणे करण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे, ज्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. सकारात्मक वृत्तीमुळे आपण आपले सर्व कार्य पूर्ण समर्पणाने करण्यास सक्षम आहात. परिणामी आपल्याला यश मिळते. स्नान, दान, होम, स्वाध्याय. देवार्थम यस्मिन दिने न सेवन्ते स वृथा दिवसो नृणाम. 1. या श्लोकाद्वारे गरुड पुराणामध्ये सांगितले गेले आहे की एखाद्या व्यक्तीच्या रोजच्या नित्यकर्मामध्ये स्नान करणे हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. म्हणूनच प्रत्येकाने आपला दिवस स्नान करून अंघोळीने सुरू केला पाहिजे. असे केल्याने आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि मनाच्या पवित्रतेचा अनुभव होतो. याने आपले शरीर आणि मन दोन्ही शुद्ध होते. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीची वृत्तीही सकारात्मक बनते. 2. धार्मिक ग्रंथात दानाचे मोठे महत्त्व दिले गेले आहे. जर एखाद्या व्यक्तीने आंघोळीनंतर दररोज आपल्या क्षमतेनुसार काहीतरी दान केले तर त्याने मन प्रसन्न होते, दुर्दैव दूर होते आणि आशीर्वाद प्राप्त होतात. अशा व्यक्तीला जीवनात अपार आनंद आणि यश मिळते. तिसरे आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीने दररोज दिवा लावावा. एका दिव्याची ज्योत संपूर्ण घराचे वातावरण शुद्ध करते. जर आपण हवन करू शकत असाल तर ते अधिक चांगले आहे. शुद्ध वातावरणामुळे रोग आणि नकारात्मकता घरापासून दूर राहतात.
अशा परिस्थितीत त्याची प्रकृती कधीच माणसाच्या कर्माच्या मार्गात येत नाही आणि परिश्रमाच्या जोरावर तो हवं ते मिळवतो. 4 नंबरला आपण पाहणार आहोत, प्रत्येक व्यक्तीने दररोज काही वेळ परमेश्वराच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. जप करण्यामध्ये बरीच शक्ती आहे. जप व्यक्तीमध्ये ऊर्जा निर्माण करते आणि सकारात्मकता टिकवते. यामुळे व्यक्तीचा मान, सन्मान आणि प्रतिष्ठाही वाढते. 5 नंबरला आपण पाहणार आहोत, ज्याप्रमाणे शरीराला सर्व रोगांपासून वाचवण्यासाठी अंघोळ केली जाते, त्याचप्रमाणे मनाच्या शुद्धीकरणासाठी उपासनेची आवश्यकता असते. उपासना ही माणसाच्या मनाला शांत करते आणि देवावर विश्वास वाढवते. अशा व्यक्तीला भीती वाटत नाही आणि घरापासून सर्व प्रकारच्या समस्या दूर राहतात. या 5 गोष्टी मानवाने कराव्यात. तर मित्रांनो, या लेखामध्ये देण्यात आलेली माहिती, सूचना आणि मान्यता ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करावा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करावे आणि आपण चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. लवकरच एक नवीन महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद.